पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, तिलोत्तमा एकटीच डायनिंग टेबलवरती जेवण करत असते. त्यावेळेस तिथे सावलीही असते. सावली तिलोत्तमाला म्हणते की तुम्हाला काय गरज लागली तर मला सांग. तेव्हा तिलोत्तमा तिला म्हणते की मुळात तुझी गरज मला माझ्या आयुष्यामध्ये कधी लागावी असा क्षणच येऊ नये. हे बोलल्यानंतर सावलीलाही खूप वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर ती तिथून निघून जाते. त्यानंतर तिला जयंतीचा कॉल आलेला असतो आणि वीजवारा चमकत असते आणि ती म्हणत असते की एवढ्या मोठ्या घरात तर काळजी घ्यायलाच पाहिजे. तर इकडे त्यानंतर आपल्याला पाहायला भेटते की बबलू सोहम आणि तारा ताराच्या आईकडे भैरवीकडे गेलेले असतात आणि बेल वाजवल्यानंतर भैरवी बाहेर येताच तारा तिच्याकडे धाव घेते मम्मा म्हणत, परंतु भैरवी तिला म्हणते की थांब तिथेच आणि तिला जवळ येऊ देत नाही. आणि तिचा हा आवाज ऐकल्यानंतर ताराही तिथेच थांबते आणि तिला खूपच भीती वाटत असते. तर इकडे आपल्याला पाहायला भेटते की तिलोत्तमा पडलेली असते आणि तिला खूपच लागलेलं असतं, ती खूप ओरडत असते आणि तेव्हा घरी कोणीही नसतं, फक्त सावलीच घरी असते आणि सावली लगेचच धावत पळत तिच्याकडे जाते. त्यानंतर बघते काय झालं आहे ते आणि नंतर सारंगला फोन करते. सारंग म्हणतो की थांब, आम्ही लगेचच निघतोय. त्यावेळेस सारंगचे बाबा म्हणतात की जर तिथे कोणीच नाही आणि सावली एकटी आहे, सावलीचं सगळं मॅनेज करू शकत असेल तर राहू दे. आणि आत्ता घरी कोणीच नाही म्हटल्यानंतर ते तुम्हाला सावलीशी जुळवून घ्यावंच लागेल. सावली करेल सगळं मॅनेज आणि आपण नको जायला. त्यानंतर मग सारंग सावलीला सांगतो की सावली तूच आईला बघ. आणि त्यानंतर मग तिलोत्तमाकडे ती जाते आणि तेव्हा ती खाली मान घालून असते आणि तिलोत्तमाही काही तिच्याशी बोलत नाही. तिलोत्तमालाही तिच्याबरोबर अगोदर बोलल्याचा राग आलेला असतो. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.